हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे मनापासून ताईंना खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ माझे असे ब्लॉग रेसिपी बघत राहणार, असे तुमचं प्रेम माझ्या व्हिडिओवरती असू द्या <laughs> किंवा माझ्यावरती असू द्या. आणि छान छान असे कमेंट्स करा. तुमचे कमेंट्स वाचून खूप छान असं वाटतं, प्रोत्साहन भेटतं. तर इथं बघू शकता तुम्ही म्हणता ताई कुठला व्हिडिओ, तर आज आम्ही गणपती बघायला गेलो होतो. शनिवार होता, शनिवारी आम्ही गणपती बघायला गेलो होतो. जास्त लांब नव्हता, जवळचाच होता थोडा. तर स्वयंपाक वगैरे केला, दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, लवकरच स्वयंपाकाला लागले कारण आम्ही 8 वाजता गेलो गणपती बघायला. तर एकच गणपती बघितला. त्या गणपतीलाच खूप गर्दी असते आणि खूप फेमस असा गणपती आहे, खूप गर्दी असते. कारण तिथलं डेकोरेशन चांगलं असतं, म्हणजे छान असं डेकोरेशन असतं त्यासाठी. आणि तिथला फेमस गणपती आहे सह्याद्री चा. तर मी मग आम्ही जाणार होतो आज. तर इथं जेवण केले, फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी केली आणि भात आणि वाटाणा बटाट्याचं कालवण केले, मसाला वाटून चपात्या केल्या. आवरलं आणि तयारी वगैरे करून मस्त असं आम्ही गेलो. आणि तर इथं बघू शकताय भांडे वगैरे लगेच धुवून घेतले, म्हणजे जे तेलकट वगैरे नव्हते ते जे आता वापरायला घेतले ते लगेच मी धुवून ठेवले, म्हणजे जास्त भांडे पडत नाही. आणि तयारी वगैरे केली आणि तयारी वगैरे केली आणि खूप पाऊस आला होता ताईनं, 7 वाजता खूप पाऊस आला होता जोरात. त्याच्यामुळं असं झालं जायचं की नाही, पण गेला थोड्या वेळाने, 7 7:30 5-10 मिनटामध्ये गेला लगेच. आणि ते बघू शकता बाहेर निघल्यावरती हे गणपती आहेत गल्ली, पुढच्या गल्लीमध्ये आमच्या हे मंडळाचे हे पण एक गणपती आहे मंडळाचे. तर यावर्षी त्यांनी छोटा गणपती बसवलेला आहे. मला वाटतं छोटे 3 गणपती आहेत. आणि इथं आम्ही आलो आहे बघा सह्याद्रीला. तर हे डेकोरेशन आहे बाहेरचं गेटचे, आम्ही गेटच्या इथून जाता वेळेस. आणि आतमध्ये गेलो बघा, आम्ही चाललो आहे नंबर लाईन लावायसाठी. एवढी गर्दी आहे ताईने, एवढी गर्दी आहे ना. आम्ही 8:30ला नंबर लावला, 8:30 ते 8:45ला नंबर लावला. तर आमचा नंबर 12:30 सॉरी 12:15 वाजता नंबर आला. म्हणजे तुम्ही विचार करू शकताय किती वेळ झाला. 3 तास तरी आम्हाला तिथं लाईनीतच उभं राहून राहून पाय दुखायला लागले, एकदम कसतरी व्हायला लागलं, गरम व्हायला लागलं. कारण पाऊस, आणि नशीब पाऊस पडला नाही, म्हणजे पाऊस अगोदरच पडला. जितक्या आम्ही उभं होतो तितक्या अजिबात पाऊस आला नाही. एखाद्या वेळेसच थोडासा एकदम एक दोन असे टिपके पडले, पण पाऊस काय आला नाही. पावसाने खूप मेहरबानी केली, पण खूप कंटाळलं असं असं वाटत होतं. एवढा उशीर नंतर बाहेर निघलं असं वाटलं की नाही उभंच उभं राहिलं एवढ्या लाईनीत आपण पास देऊनच जायचं होतं किंवा नव्हतं जायचं किंवा यायचं होतं असं वाटलं. कारण खूप पस्तावा झाला देवाच्या ठिकाणी जायचं आणि तिथं असं म्हणजे त्या लोकांनी पण खूप भरपूर लोकं पण आणि त्या लोकांनी पण खूप हे केलं, खूप हे म्हणजे पास घेऊन पास देऊन, म्हणजे ज्या ज्या लोकांनी पास घेतला 100 रुपयाला एक पास होता, ज्या लोकांनी पास घेतला त्या पासवाल्यांना सोडत होते. आणि जी लाईन होती आमची बिना पासवाल्यांची लाईन होती, ती लाईन 3-3 4-4 तास लाईन होती. बघू शकता पाठीमागे किती लाईन तुम्हाला दाखवते, पूर्ण राऊंड आहे इथं.
आणि हे बघा, म्हणजे दसऱ्याला आपण सोनं देतो ना, याला मला असं वाटतं आपट्याचे पानं असे म्हणतात ताईनं. तर चुकलं असेल तर सॉरी, कारण माझ्या पण आता लगेच लक्षात नाही. बरोबर असेल तर मला कमेंट करून सांगा आणि चुकलं असेल तरी मला कमेंट करून सांगा. आपट्याचं पानं असं असावं, पण आता लक्षात नाही, व्हिडिओ एडिटिंग करता वेळेस पटकन मी बोलले. आणि याला आपण सोनं दसऱ्याला देतो ते झाडं होते, तर ते मी थोडंसं शूट केलं. आणि बघू शकता तिथं दादी तुम्हाला दाखवते तिथपर्यंत लाईन आहे बघा, एवढ्या लांबून लाईन तिथं आम्ही उभे होतो, तिथून आम्ही इथपर्यंत आता आलो होतो. अर्ध्यात पण नव्हतं, तर मी व्हिडिओ थोडा थोड्या वेळाने व्हिडिओ शूट करत होते. आणि भरपूर हे डेकोरेशन आहे, बाहेरचं डेकोरेशन आहे. हनुमान होते बाहेर आहे ना, हनुमान आहेत ना, त्यांची मोठी मूर्ती होती. तर मला असं वाटलं की म्हणजे आतमध्ये पण असं काहीतरी, आणि हनुमान चालिसा त्यांनी लावला होता, तर मला असं वाटलं, असं एक अंदाज घेतला काहीतरी हनुमान चालिसाचं म्हणजे पाठ आहेत की गाणं लावतात ते काहीतरी असंच काहीतरी असावं हनुमानवरती. पण तसं काय नव्हतं आतमध्ये डेकोरेशन वगैरे एवढं काय म्हणजे होतं व्यवस्थित, पण एवढं काय तसं हे नव्हतं. फक्त गणपती बाप्पा होते, तुम्हाला पुढं दाखवणच. आणि एवढं 3-4 तास लाईनीमध्ये उभं राहूनसुद्धा एक सेकंडसुद्धा आम्हाला गणपतीची फोटो किंवा व्हिडिओ काढायला भेटला नाही. एकदम असे ढकलत होते की नाही नाही व्हिडिओ काढायचा नाही, फोटो काढायचा नाही. तर मी तिथं पण त्यांना बोलले की असं कसं तुम्ही एवढा वेळ पब्लिक उभं राहणार दर्शनासाठी आणि तुम्ही एक फोटो किंवा एक व्हिडिओ पण एक सेकंड पण उभं राहू देत नाही, व्हिडिओ काढू देत नाही. तेव्हा ते म्हणले की नाही फोटो नका काढू, व्हिडिओ काढा, ठीक आहे. आणि बाहेर पण मी ताईंना बोलले, असं नाही की नाही बोलले, बाहेर पण बोलले. पण कसं होतं, आपण एकटं बोलणं आणि सर्वांनी बोलणं फरक पडतो, त्याच्यामुळं जास्त एवढं काय नाही. आणि काय म्हणतात त्याला, हे बघू शकताय, तुम्हाला जवळ गेल्यावर दाखवलं आता मी हे डेकोरेशन असं नाही. बघा 4 लाईन आहे. ही आम्ही ज्या लाईनीत उभे होतो ना, हे तर आम्ही ज्या लाईनीत होतो ना ताईंनो, त्या लाईनीमधून आहे ना 4-5 जण सोडत होते आमच्या लाईनीमधले. आणि पासवाले होते, एक पासवाले होते, तर पासवाले पण फटाफट असे म्हणजे मला असं वाटतं ना पासवाले ना 100-200 तरी जणं सोडत होते. इकडचे 5 जणं किंवा पासवाले 100-200 जणं, आणि विदाऊट पासवाले होते तिकडून येत होते मधूनच घुसून, ते सुद्धा तेवढेच पासवाल्यांच्या लाईनीमध्ये घुसत होते. आणि इकडून जे घुसून जात होते म्हणजे वळून जात होते गेटच्या इथून, ते वेगळे, जे वैतागले होते खूप ते पब्लिक वेगळे. आणि आमची लाईन तशीच होते, बघू शकता व्यवस्थित व्हिडिओसुद्धा काढू दिला नाही. आणि असं डेकोरेशन आहे, सह्याद्रीचा गणपती आहे हा. तर खूप फेमस असा गणपती आहे. पण कसं मला असं वाटतं ना काय हे नाही, कारण की कसं बघा पब्लिकचे खूप हाल होतात, दर्शनाला गेल्यावर पण पब्लिकचे खूप हाल होतात. मोठ्यांचं जाऊ द्या, कोणी वयस्कर असतात किंवा कोणी लहान मुलं असतात. खूप आमच्या लाईनीमध्ये ना लहान लहान मुलं होते, 1 वर्षाचं बाळ होतं, कोण 6 महिन्याचं होतं.
खूप असे लहान लहान बाळ होते, त्यांचे खूप हाल होत होते, कारण एवढा उशीर उभं राहणं म्हणजे 8:30 वाजल्यापासून ते 12:15 वाजेपर्यंत उभं राहणं म्हणजे. आणि बसायला अगोदर जागा होती पण पुढं नव्हती, कारण पाऊस पडला होता. लहान मुलं वगैरे ना वरतीच उभे होते, त्याच्यामुळे बसायला पण जागा नव्हती. आणि त्यांनी म्हणजे लाईनवाल्यांना पण सोडलं पाहिजे आणि पासवाल्यांना पण सारखंच सोडलं पाहिजे. त्यामुळं कशी गर्दी पण होणार नाही आणि पब्लिक पण वैतागणार नाही. पुढच्या वेळेस जायचं की नाही हा विचार पडतो आहे. आम्हाला पण खूप ताई वाजले, 1:30 वाजले आम्हाला पण घरी यायला. त्याशिवाय रिक्षावाले भेटत नाही. खूप म्हणजे खूप असा प्रॉब्लेम. ते बघू शकता इथं पोटले आहे. मी विचारले प्रसाद आहे का, तर ते म्हणले नाही, कुबेर पोटली आहे, घरी घेऊन जायची, पैसे देऊन, म्हणजे पैसे देऊनच घ्यायची विकत. तर प्रसाद पण म्हणजे ठेवला नव्हता. ठीक आहे, मोठा मंडळ आहे, प्रसाद वगैरे नाही. गर्दी बघू शकता, बाहेर जेवढी गर्दी आहे ना तीच गर्दी नंतर पासवाल्यांच्या लाईनमधून घुसत होती. म्हणजे खूप मला तर काय पटलं नाही. हा मुलगा बघू शकताय कसं अंगाला लावून उभा आहे. हे ना दीदीला घ्यायचं होतं, काय ते लाईटीचं आहे ते घ्यायचं होतं, पण मग तिने बघितलं ते बघा त्याची लाईट आहे ना आत्ताच डीम झाली होती. तर मी घे म्हणले पण तिने नाही घेतलं. पर्पल कलरचं तरी लाईट आत्ताच डीम झालं होतं, मला सेल टाकायचं हे ते. ती बोलली नको मम्मी, हे लगेच खराब होईल. तिने नाही घेतलं. मी बोलले तिला घे घे, नाही घेतलं. ते डोक्यात घालायचं तरी घे म्हणले, काहीच नाही घेतलं. म्हणले चल मग उगाच टाईमपास तो, कारण खूप उशीर झाला होता, 12:30 वाजून गेले होते. रिक्षा पण बघायची होती इथं आम्हाला. आणि हे बघू शकता, हे ना तुम्हाला बोलले होते माझ्याकडनं, म्हणजे माझ्याकडं जो व्हिडिओ नाही आहे, थोडा हा होता व्हिडिओ, पण याच्यामध्ये माझा व्हिडिओ नाही आहे, तर तो व्हिडिओ मी मागून घेतला आहे. बघू शकताय, मी इथं पुढे येऊन व्हिडिओ काढायला गेले होते, तो व्हिडिओ आपल्या व्हिडिओमध्ये आला आहे, पण याच्यामध्ये मी नाही आहे. मग आता थोडा वेळ माझा व्हिडिओ काढून झाला, मी जाणार आहे परत व्हिडिओमध्ये. मग इथं मी आलेले आहे, मग तो व्हिडिओ मी मागून घेतला. बाकी सर्व व्हिडिओ मी काढलेले आहे आणि त्याला कोणी जास्त व्हिडिओ नाही, तर फोटो काढले, तर मला फोटो पाठवले, तर फोटो मी एक पुढे लावला होता. गणपती बाप्पा मी घेऊन उभी आहे, तो फोटो तुम्ही बघितला असेल. आजचा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा ताई. अशा छान छान ब्लॉग बघण्यासाठी.